कोणती ऍक्शन घेऊ नका.
तिथे कॅमेरा ठेवला मध्ये आम्ही नेऊन.
त्याच्यानंतरचा मुद्दा, विघ्न संतोषी आजूबाजूला दिसलेत का?
फोन करा मग. नंबर आहे माझा.
आपल्या नावाखाली राजकारण साधायचा प्रयत्न करतोय का, याच्यावर लक्ष ठेवा. येऊन काही काडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणताही किती मोठा असो, मला त्याचं नाव सांगा, मी त्याला पोलिसाच्या गाडीत उचलून टाकतो.
अक्कलकोटचे गावातले.
आपल्याला सगळ्या बाजूला शांततेत सावध राहायचं. मला मराठा समाजाने शब्द दिला, मराठा समाज कधीच बदलणार नाही याची मला खात्री आहे. मुंबईत शांततेत आंदोलन करायचं, एका जागेवर शांत बसून राहायचं, जेवायचं, खायचं, झोपायचं. मान्य का? सगळ्यांनी हात वर करून सोडा शांततेत. आणि आता मला नुसतं एखाद्या म्हणून द्या सरकारच्या तिथं आल्यावर काही घडत असतो राव असं मला म्हणते. आता नुसतं ही म्हणत होतो तरी तुझं ठेवून एखाद्या माझ्या समाजाने शब्द दिला आणि मला दुसऱ्यांदा मला माहिती आहे माझी जात काहीच करीत. उलट मला याने बेजार केलंय. हे म्हणतात कवर म्हणता का तुम्ही शांत दम निघा नाही त्यांना. ते म्हणजे आता तुमच्यामुळे गार गड्या लय जणांचं ऐकून घेतलंय आम्ही, नाही तर हे उगीच बसतात दिसते म्हणून मला बोलण्यावर वाटतं.
माईक घेतलाच आवाज का इथनच काढा.
पण शांत राहायचं, शांततेच्या होतं तेवढी ताकद आहे माय बापा. मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो. ए तुला आरक्षण भेटलं का? तुलाच म्हणतोय आरक्षण भेटलं, थांब ना. आम्ही काय बोलत होतो तिकडे, काय बसले ते 7-8-10 लाख लोक कशाला बसले तिथं? आपल्याला आरक्षण पाहिजे आणि शांततेचं युद्ध आहे. 70 वर्ष आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत येत नव्हतं. या तेच आरक्षण घेऊन दुसरा इतिहास घडला पाहिजे. पाणी टाका, पाणी टाका. बाकीचे बाहेर आहे, बाकीचे आहे ना बाहेर. भीड येते, एका मिनिटात कार्यक्रम संपून टाकला. गाडीतली गादी पेटली होती, दोघा तिघांनी पाणी ओतलं, ओढून काढली, बाकीचे बस इजून गेलं. एका एकाने एक एक पाठवला, 200 पोरांनी त्याच्यावर पाठवलं, ते इजून गेला पोर. मराठ्यांपुढे आग सुद्धा चालत नाही. इथून पाठीमागं लढाईचा इतिहास झाला, आता शांततेचा इतिहास मराठा एकदा घडू लागा आणि तो घडवायचा आपल्याला. मराठ्यांच्या अंगात 2-3 विचाराची लढाई आहे, हे एकदा या जगाला कळू द्या. लढून सुद्धा मराठा जिंकतो आणि शांततेत जरी बसला तरीही मराठा जिंकतो. हे.